नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघू शकता आपण घेतलेले इकडे बघा हे वांग्यामध्ये आंतरपीक मेथीचं. तर मंडळी मेथी आतापर्यंत दोन बाजार काढली बघा, तिथपर्यंत आली काढीत. आता ही राहिली, आता ही उद्याच्याला अजून उपटायची तिथपर्यंत आहे. हिला कालच भिजवून घेतलं जेणेकरून आपल्याला हिरवीगार भाजी मार्केटला नेता येईल त्यासाठी. आणि फवारणी पण केली. आणि हे बघा ह्याच्यामध्ये वांगं लावलेलं आपण, वांगं पण मस्त आहे. ह्याला आता सध्याला बघा फोटो व्हायला लागलेला आहे बरं का. आणि आता मेथी निघाल्यानंतर ह्याला खुरपून घेऊन ह्याच्यामध्ये आपल्याला मिरचीचं आंतरपीक डबल घ्यायचं, म्हणजे मिरची पण येईल आणि आपलं वांगं पण येईल. तर त्यासाठी आणि कसं आहे माहिती का की मिरची वांग्यामध्ये जर लावली का तर जास्त येते, म्हणजे त्याला रोग पडत नाही जास्त. कारण आपल्याकडं पहिलं पण वांगं होतं एका शेतामध्ये लावलेलं, त्याला बरेच दिवस झालं. आणि ती मिरची ब रोप यो म्हणजे बारीक बारीक होतं, परंतु त्याला मिरची इतक्या निघायच्या का भलत्या मिरच्या निघायच्या, परंतु त्याला भाव होता दहा रुपये किलो. तर त्याच्यामुळं आपण ह्याच्यामध्ये आता निर्णय घेतला आहे, दोन चारशे रोप लागेल, तसं तर सहाशे रोप आपलं वांग्याचे. आणि ह्याच्यामध्ये आता ह्या दोन्हीच्या मधामध्ये किंवा तिकडल्या साईडला, म्हणजे आता ही आपण एक साईडला लावले तर दुसऱ्या साईडला आपण मिरची लावू शकतो. तर ह्या शंभर शंभर एक एक आखरीला जरी म्हणलं तरी चारशे रोप आपलं बसेल आणि सहाशे रोप आपलं वांग्याचे. तर बघूया कसं येते काय नाही. तर आंतरपीक सध्याचं तर जमलं आहे, दहाचे दोन दहाचे तीन अशा मेथीच्या चालल्यात गाड्या. तर मित्रांनो तुम्हाला आमची शेती कशी वाटली आणि आमचं आंतरपीक कसं वाटलं अजून बघा, तिथून त्या तिथून राहिले. तसं तर दोन बाजारामध्ये बी हालत नाही आणि चार बाजार जाईल वाटते राहून साहून. पण आता उद्या त्याला एकदा काढायची, नंतर खुरपून घेऊन ह्याच्यामध्ये लगेच आपल्याला लागवड करून घ्यायची मिरच्याची बरं का, जेणेकरून उशीर होऊ नये त्यासाठी. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पण घेऊ शकताय ना. आता मिरची लावणार त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून तर लय येते म्हणा, बघूया ट्राय करून. ट्राय करायला काय हरकत आहे, आपण थोडेच काही जुवा बिवा काही खेळायला लागलो समजा, तर आपण शेतामध्ये घालवलेत पैसे. तर आमची आयडिया कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि थोड्या शेतामधून आपण जास्त उत्पादन कसं घेऊ ही एक नवीन ट्रिक आहे म्हणायचं आंतरपीक म्हणून, कारण एका पिकासोबत दुसरं पीक जमतं आहे, कॉम्बिनेशन म्हणजे कॉम्बिनेशन होते तिथं नाही का, कॉम्बिनेशन चुकायला आपलं बोलणं पण. तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर भेटू बाजारच्या व्हिडिओमध्ये. त्या दिवशी बाजारच्या व्हिडिओला आपल्या जवळजवळ तेवीसशे व्ह्यूज आलेले तर आणि पस्तीस हजार लोकांपर्यंत गेला व्हिडिओ. तर असंच प्रेम देत राहा public. I love you YouTube family. धन्यवाद.